निर्यात बंदीमुळे बाजारभावात घसरण, शेतकऱ्यांनी पुकारला कांदा लिलाव बंद. केंद्र सरकारने कांद्यावर निर्यातबंदी लावल्यानंतर कांद्याच्या बाजारभावात दररोज घसरण होत असताना दिसते. सरासरी बाजारभाव हा कमी कमी होत चाललाय. सोमवार दिनांक 29 जानेवारी रोजी 800 ते 900 रुपयापर्यंत कांद्याचा भाव कमी आल्याने शेतकरी संतप्त झालाय. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसह महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना कार्यकर्त्यांनी लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदा निर्यात बंदीच्या विरोधात तब्बल 1.5 तास कांद्याचे लिलाव बंद पाडत केंद्र सरकारच्या धोरणाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. कांद्याची निर्यात बंदी तात्काळ हटवावी, तसेच कांदा निर्यात बंदी दरम्यान विक्री झालेल्या व होणाऱ्या कांद्याला प्रति क्विंटल 2000 रुपये नुकसान भरपाई देण्याची मागणी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांनी केली. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत सकाळी 9 वाजता कांद्याचे लिलाव सुरू होऊन 15 वाहनातील कांद्यांचा लिलाव झाला. कांद्यांचे दर 1000 रुपयांच्या वर जात नसल्याने महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेने अध्यक्ष भारत दिघोळे यांच्या नेतृत्वाखाली संतप्त शेतकऱ्यांनी कांद्याचे लिलाव बंद पाडत जोरदार घोषणाबाजी सुरू केली. घोषणाबाजी ऐकून व्यापाऱ्यांनी लिलाव पुकारणे बंद केले. अचानक कांद्याचे लिलाव बंद पडल्याने बाजार समिती प्रशासन व पोलीस यंत्रणेचीही एकच खळबळ माजली. बाजार समिती प्रशासन व पोलिसांच्या मध्यस्थीनंतर बाजार समितीचे आवारात ठिय्या मांडून बसलेल्या संतप्त शेतकऱ्यांनी आंदोलन स्थगित केले व बंद केलेल्या कांद्यांचे लिलाव पुन्हा सुरू केले. बाजार समिती प्रशासन व पोलीस यंत्रणेने सुटकेचा निश्वास सोडला. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सकाळच्या सत्रात 671 वाहनातून शेतकऱ्यांनी कांदा विक्रीसाठी आणला होता. या कांद्याला जास्तीत जास्त 1326 रुपये तर कमीत कमी 500 रुपये म्हणजेच सरासरी 1125 रुपये इतका प्रति क्विंटल भाव मिळाला. ग्राहकांसाठी फुकट कांदा घेऊन जा. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना चांगला भाव मिळत असताना केंद्र सरकारने अचानक 7 डिसेंबरपासून बंद केलेल्या कांद्याच्या निर्यातीमुळे पाहुयात काय म्हणालेत कांदा उत्पादक शेतकरी केदारनाथ नवले. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना चांगला बाजारभाव मिळत असताना केंद्र सरकारने अचानक 7 डिसेंबरपासून बंद केलेल्या कांद्याच्या निर्यात बंदीमुळे कांद्याचे दर 70% कोसळल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले. तरी लाल कांद्याचे 60 ते 70 क्विंटल उत्पादन मिळते.
या कांद्याला पिकवण्यासाठी किलोला 15 ते 20 रुपये खर्च येतोय आणि आज 8 ते 10 रुपये किलोला बाजारभाव मिळत असल्याने कांदा उत्पादक शेतकरी तोट्यात कांदा विक्री करतोय. केंद्र सरकारला फुकटच कांदा पाहिजे असेल तर माझ्याकडे 200 ते 250 क्विंटल कांदे काढले असून येऊन घेऊन जा, असे आंदोलनादरम्यान संतप्त झालेले येवला तालुक्यातील सोमठाण देश येथील कांदा उत्पादक शेतकरी केदारनाथ नवले यांनी केंद्र सरकारला सांगितले.